बंजारा समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र पोहरादेवी या ठिकाणी उभारण्यात आलेल्या नंगारा भवनाचं पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. याच नंगारा भवनाबाहेर आपल्या प्रतिनिधींना आढावा घेतलाय. हे दृश्य आपण पाहतो. याच ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते नंगारा भवनचं उद्घाटन होणार आहे. तर नंगारा भवनच्या बाहेरचे दृश्य आहेत आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी. पाहूयात.
बंजारा समाजाची काशी समजल्या जाणारे तीर्थक्षेत्र पोहरादेवी या ठिकाणी Nangara Bhavan हा उभारण्यात आलेला आहे. आपण बघितलं, उद्या पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते नगारा भवनाचं उद्घाटन होणार आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी राज्यपाल राधाकृष्ण, CP Radhakrishnan, तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड ज्यांच्याकडनं हा Nangara Bhavan उभारण्यात आलेला आहे ते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं संपूर्ण उत्साहामध्ये या नगारा भवनाचं उद्घाटन होणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं जे प्रशासन आहे त्यांच्याकडनं जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कटआउट देखील लावण्यात आले, तसंच बॅनरबाजीही करण्यात आलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi यांचे कटआउट आहेत आणि संपूर्ण महायुतीचे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं तर संपूर्ण महायुतीचे झेंडे देखील या ठिकाणी लावण्यात आले आहेत आणि मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कुठेतरी कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि 16 एकरमध्ये हा आपण बघितलं तर Nangara Bhavan उभारण्यात आलेला आहे आणि भव्य मोठा गेट हा सुरुवातीलाच या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि यामधून सर्व प्रवेश एंट्री करण्यात आली. तसंच आपण बघितलं या ठिकाणी मोठा झेंडा देखील हा फडकवण्यात आलेला आहे. बंजारा समाजाचा हा प्रतीक मानला जातं आणि या ठिकाणी हे उभारण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी बंजारा समाजाचे जे नागरिक आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं पंतप्रधान Narendra Modi हे उद्या या ठिकाणचं लोकार्पण करणार आहेत. आणि आपण बघितलं याचं 2019मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आपण बघितलं भूमिपूजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता लोकार्पण हे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते हे लोकार्पण करण्यात येणार आहे आणि त्या लोकार्पणानंतर पंतप्रधान Narendra Modi हे संपूर्ण बंजारा समाजाला संबोधन करणार आहेत. आणि आपण बघितलं या ठिकाणी शक्ती प्रदर्शनही महायुतीकडनं करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह मनोज जायरकर, Jai Maharashtra News, Washim.